स्क्रीनवर आता जे दृश्य आपण बघत आहात ही वेताळपेठ येथील पुरातन पण आता सध्या जीर्णोद्धारित श्री राम मंदिर ची ही दृश्य आहेत. राम मंदिराला जीर्णोद्धार करून प्रथम वर्ष झाल्यामुळे मंदिरामध्ये प्रभू श्रीराम प्राण प्रतिष्ठापना वर्धापन दिन कार्यक्रम आयोजित केला गेला होता. सकाळी सात ते दहा या वेळेत श्री व सौ पवन अग्रवाल यांच्या हस्ते श्रीराम श्रीरामांचा अभिषेक करण्यात आला. नंतर दहा ते बारा या वेळेमध्ये हबप बबन महाराज विंचू यांचे कीर्तन झाले, ज्या कीर्तनाचे दृश्य आता आपण स्क्रीनवर बघत आहात. कीर्तनानंतर बारा ते तीन या वेळेमध्ये महाप्रसादाचे आयोजन झाले. आपण फोटोमध्ये बघू शकता, मंदिरामध्ये महाप्रसाद ग्रहण करताना आपल्याला लोक दिसत आहेत. समितीच्या वतीने श्रीराम मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई आणि फुलांची आरास करण्यात आलेली होती. मंदिर कसं फुलांनी सजवलेलं आहे, रोषणाई आहे. श्रीराम मंदिर समितीचे कार्यकर्ते व शहरातील भाविक भक्त या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील वृत्त आमच्या जोमदार लाईव्हचे संपादक अविनाश जोशी यांनी टिपले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा. सोबतच jomdar live या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या व्हिडिओमध्ये काय सुधारणा केली गेली पाहिजे याबाबत कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
मित्रांनो, आता आपण विंचुरकर महाराजांचं कीर्तन मनसोक्तपणे ते काय सांगतायत ते ऐकू.
असं राम नाम घेऊन वाट चालतो ना, धन्य धन्य ते शरीर तीर्थव्रताचे वायू, ते शरीर धन्य, बाकीचे शरीर नव्हे. ज्या शरीरामध्ये ज्याच्या मुखामध्ये राम येतो, हा मग तो राम म्हणणारा राम म्हणता राम तू होई, तो राम म्हणणारा राम होतो. म्हणून असं जे नामस्मरण आहे म्हणून ते उत्तमामध्ये उत्तम आहे. बाकीच्या सगळ्या गोष्टी पण सर्वांमध्ये उत्तम जर का असेल तर ते भगवंताचं नाम आहे. म्हणून वाचे बोला पुरुषोत्तम, पुरुषोत्तमाचं नाव सांगितलं. प्रभू राम रुक्माई मर्यादा पुरुषोत्तम राम म्हटलं जातं. म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी त्याचं नाव इथं घातलंय पुरुषोत्तमा. वाचेने उच्चारायचं, तुम्ही पुरुषोत्तम जरी म्हणता येत नसेल तर राम म्हणलं तरी चालतं. काशीमध्ये प्रसंग घडला होता, नामात महत्व सांगतो तुम्हाला, बाकीच काय सांगत नाही. काशीमध्ये प्रसंग घडला होता, एक श्रीमंत मनुष्य मोठी दिंडी घेऊन आलेला होता तिथे, आणि दिंडी घेऊन आलेला होता. सगळी माणसं त्या ठिकाणी घेऊन आल्यानंतर ती नदी गंगेमध्ये उतरली. कबीराचा मुलगा कमल त्या ठिकाणी होता. कमलाने बघितलं एवढी मोठी दिंडी आली, आतापर्यंत कधी येत नव्हती, पण कसं काय आली म्हणून त्यांनी जाऊन चौकशी केली. त्या मालकालाच विचारलं, कोण म्हणजे काय दिंडी कोणी ती म्हणली दिंडी मी सांगितलं का म्हणजे मला असाध्य अशा प्रकारचा रोग आहे आणि आता माझी एकच इच्छा आहे की गंगेमध्ये म्हणजे जायचं, संपवायचं, म्हणजे जीवन संपवायचं. म्हणून येत असताना म्हणजे दिंडी आलेली असं म्हणलं, एवढा मोठा लावाजावा आणायची ही करायची काही गरज नाही.